हॅलो गाईज, मी तुमची प्रगती. तर आज आपल्या व्लॉगचा डे 7. तर बघू काय काय होतं. गाईज, पप्पा गावाला गेले होते आणि त्यांनी माझ्यासाठी एक मस्त कुर्ती आणलेली होती. तर बघू कशी दिसते. परफेक्ट झाली आहे, बघू शकता. गाईज, पप्पांनी आणलेला ड्रेस घालूनच रेडी झाले, कारण मला जायचं होतं चिंचवडच्या मोरया गोसावीला. कशी दिसते नक्की कमेंट करा. बस स्टॉपला ह्या माझी वाट बघत होत्या, तर आम्हाला इथून चिंचवडला जायचं होतं. गाईज, बस भेटली आणि इलेक्ट्रिक भेटली होती, मस्त AC वाले. फायनली पोचलो चिंचवडला. हे चिंचवडचं बस स्टॉप. आता इथून आम्ही जाऊ मोरया गोसावीच्या मंदिरात. चला गाईज, पोचलो आणि बघतो काय तर लय मोठी रांग होती, कारण आज होती संकष्टी चतुर्थी.
मुदाकरार्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्.
एवढी सगळी रांग संपवून फायनली लास्टच्या रोला पोचलो. तर तुम्ही बघू शकताय हे बाप्पांचं मंदिर आणि आम्ही जवळपास आलेलो होतो. मध्ये फोन अलाउड नव्हता म्हणून मी काय आतलं फोटो घेतला नाही. तर एक छोटा फोटो तुमच्यासाठी. गाईज, घरी आल्या आल्या मम्मीने कामाला लावलेलं मोदक बनवायला, कारण की मम्मीचा उपवास होता. मम्मी मोदकावर उपवास सोडते. मला एवढे खास मोदक जमत नाही मम्मीसारखे, पण मी ट्राय करते.
ईश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम्.
तर फायनली आपले मोदक रेडी झाले. ही आहे काव्या, लय चिडते, लवकर डाव देत नाही. तर मी मस्त बॅडमिंटन खेळून घेते. तुम्ही पटापट सबस्क्राईब करून घ्या, लाईक पण करा आणि शेअर पण करा. Good night.